नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला प्रश्न होणार, भारत अंदाज प्रणालीची संकल्पना प्रथम कोणत्या वर्षी मांडण्यात आली? ए 2025, बी 2023, सी 2020, डी 2015. तर या प्रश्नाचं उत्तर होणार ए 2025. पुढील प्रश्न, भारत अंदाज प्रणालीचा प्रस्ताव कोणी मांडला? ए डॉक्टर मनमोहन सिंग, बी डॉक्टर जितेंद्र सिंग, सी डॉक्टर हर्षवर्धन, डी श्री नरेंद्र मोदी. तर या प्रश्नाचं उत्तर होणार बी डॉक्टर जितेंद्र सिंग. पुढील प्रश्न, लिमा 2025 प्रदर्शन काय आहे? ए कृषी प्रदर्शन, बी आंतरराष्ट्रीय सागरी व अवकाश प्रदर्शन, सी आर्थिक शिखर मंथन, डी वन्यजीव मेळावा. तर या प्रश्नाचं उत्तर होणार बी आंतरराष्ट्रीय सागरी व अवकाश प्रदर्शन. पुढील प्रश्न, गुजरातमध्ये 2025मध्ये सिंहाची एकूण संख्या किती नोंदवली गेली? ए 850, बी 891, सी 780, डी 950. तर या प्रश्नाचं उत्तर होणार बी 891. पुढील प्रश्न, पंचायत प्रगती निर्देशांक PAI 2.0 portal कधी सुरू करण्यात आले? ए 2025-26 आर्थिक वर्षात, बी 2023-24 आर्थिक वर्षात, सी 2024-25 आर्थिक वर्षात, डी 2022-23 आर्थिक वर्षात. तर या प्रश्नाचं उत्तर होणार बी 2023-24 आर्थिक वर्षात. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.